झेडपी आणि महापालिका निवडणुका या वेगवेगळ्या होणार. झेडपीसाठी 2 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार अशी एक शक्यता आहे. हिवाळी अधिवेशन त्यामुळे आता पुढे ढकललं जाण्याची शक्यता आहे. डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये हिवाळी अधिवेशन होऊ शकेल अशी एक शक्यता वर्तवण्यात येते. डिसेंबरमध्ये झेडपी आणि जानेवारीमध्ये मनपा निवडणुका लागतील अशी सूत्रांकडून माहिती कळतीये. झी 24 तासला वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती दिली आहे आणि हिवाळी अधिवेशनानंतर महापालिका निवडणुका होतील अशी एक शक्यता वर्तवण्यात आली आहे. या संदर्भात आणखी स्पष्टता जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले थेट नागपूरमधून. अमर, अत्यंत महत्वाची बातमी या क्षणाची. झेडपी आणि महापालिका निवडणुका एकतर वेगवेगळ्या होणार आहेत आणि हिवाळी अधिवेशन पुढे ढकललं जाण्याची शक्यता आहे. अधिवेशनानंतर मनपाच्या निवडणुका होतील अशी एक चर्चा आहे. काय नेमकी या संदर्भातले तपशील आहेत?
अनुपमा, याबाबत जे सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुरूप ज्या महापालिका निवडणुकाची सगळ्यांना जी प्रतीक्षा होती ती जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्याच्या दरम्यान होण्याची एक शक्यता आहे आणि यात जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका वेगवेगळ्या होतील. दरम्यान हिवाळी अधिवेशन जे 8 तारखेपासून अपेक्षित होतं नागपूरला ते सुद्धा काही दिवस पुढे सरकण्याची शक्यता सुद्धा व्यक्त करण्यात येते. आणि एकूणच ज्याचं सगळ्यांकडे लक्ष लागलं होतं ती झेडपी आणि महानगरपालिका निवडणुका या दोन्ही वेगवेगळ्या होतील. झेडपीची निवडणूक डिसेंबर महिन्यात होईल तर महापालिकेची निवडणूक जी आहे ती जानेवारी महिन्यात होईल, ही सूत्रांकडून माहिती आलेली आहे. जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याच्या दरम्यान या निवडणूक लागण्याची शक्यता आहे, कारण की अनेक दिवसांपासून ही संपूर्ण प्रतीक्षा सुरू होती. आज अर्ज जे दाखल करण्याचा, नगर परिषदेचे अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस होता, त्याची सगळी मुदत संपलेली आहे आणि त्यानंतर आता जे पुढील 2 ते 3 दिवसात झेडपी निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची सुद्धा एक शक्यता व्यक्त करण्यात येते.
अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि निश्चित आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू, कारण आता सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना वेग येतोय.